छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा दुर्घटनाग्रस्त घटना ही संतापजनक, मनाला वेदना देणारी या घटनेचा निषेध करण्यासाठी ठाणे राष्ट्रवादी काँग्रेसचे मूक आंदोलन. विरोधकांसह महायुतीतल्या नेत्यांनाही भावना दुखावतील असे वक्तव्य करू नये तसेच या प्रकरणाचे राजकारण करू नये. शासनाने संबंधितांवर कठोर कारवाई करायला हवी. ही कारवाई शब्दातून नाही तर कृतीतून महाराष्ट्रातील जनतेला दिसायला हवी. युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा दुर्घटनाग्रस्त ठिकाणी तात्काळ पुन्हा उभारायला हवा. मालवण येथील राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा दुर्घटनाग्रस्त घटना संतापजनक आणि मनाला वेदना देणारी आहे. महाराष्ट्रातल्या जनतेमध्ये संतापाची लाट या घटनेमुळे पसरली आहे. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे व उपमुख्यमंत्री तसेच गृहखाते सांभाळणारे देवेंद्रजी फडणवीस या दोन्ही नेत्यांना विनंती आहे की, या दुर्घटनेसाठी जबाबदार असलेले शिल्पकार, कन्सल्टन्ट्स, कंत्राटदार, सरकारी पीडब्ल्यूडीचे अधिकारी या सर्व संबंधितांवर कठोर कारवाई करायला हवी आणि ही कारवाई शब्दातून नाही तर कृतीतून महाराष्ट्रातील जनतेला दिसायला हवी. तसेच लवकरात लवकर तिथे युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा पुन्हा उभारायला हवा. हे काम महायुतीने त्वरित करायला हवे. कालच राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष व महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी महाराष्ट्रातील तेरा कोटी जनतेची या घडलेल्या घटनेबद्दल जाहीर माफी मागितली आहे. आम्ही जरी सत्तेत असलो तरी झालेल्या दुर्दैवी घटना ही संतापजनक आहे. त्यामुळे ठाण्यातील राष्ट्रवादीचे कार्यकर्त्यांनी या घटनेच्या निषेधार्थ जाहीर मूक आंदोलन केले, असे मत माध्यमांशी संवाद साधताना प्रदेश प्रवक्ते ठाणे व पालघर समन्वयक ठाणे जिल्हाध्यक्ष आनंद परांजपे यांनी व्यक्त केले.
ज्यांना प्रत्येक विषयावर राजकारण करायचं आहे त्यांनी जरूर राजकारण करावं, पण महाराष्ट्रातली जनता ह्या विषयावर राजकारण केल्याचं जनतेला आवडणार नाही. जनतेची हीच अपेक्षा आहे की लवकरात लवकर दोषींवर कठोर कारवाई झाली पाहिजे आणि पुन्हा एकदा भव्य असा युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा तिथे उभारला गेला पाहिजे. हीच इच्छा महाराष्ट्रातील जनतेची आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ठाणे शहर जिल्ह्यातील प्रत्येक कार्यकर्त्याची. अजिबात नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जरी सत्तेमध्ये असला तर एखादी सरकारची भूमिका योग्य नसेल तर त्याच्यावर स्पष्ट भूमिका आमचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय अजितदादा पवारसाहेब घेतात. काल स्वतःहून त्यांनी महाराष्ट्रातील तमाम तेरा कोटी जनतेची माफी मागितली जाहीर. ते अत्यंत संवेदनशील आहेत. बदलापूर इथे जी दुर्दैवी घटना, ज्या लहान बालिकांबरोबर शाळेमध्ये जे दुष्कृत्य झालं हे तर घृणास्पद आहेच. त्याच्यावर लवकरात लवकर कारवाई चालू आहे. एस आय टी देखील महायुतीच्या सरकारने बसवलेली आहे आणि मालवण इथे किल्ले राजकोट इथे जो प्रकार घडला युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याबाबत, ह्या दोन्ही गोष्टींकडे महायुतीचं सरकार अत्यंत संवेदनशीलपणे बघत आहे, त्याच्यावर कारवाई देखील करत आहे. आमची अपेक्षा एवढीच आहे की कारवाई ही शब्दरूपी नसून आता कृतीरूपी दिसावी, हीच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्पष्ट भूमिका आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमचे राष्ट्रीय अध्यक्ष उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार हे घटना घडल्यापासून सातत्याने त्याबाबतची माहिती घेत आहेत, पण तिथे प्रत्यक्ष जाऊन राजकारण करण्यापेक्षा कृतीच्या माध्यमातून काम करणं हे माननीय अजितदादा पवार साहेब पसंत करतात. आणि म्हणून काल कुठलाही संकोच न बाळगता तमाम महाराष्ट्रातील तेरा कोटी जनतेची त्यांनी काल जाहीर माफी मागितली.